बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण. Uddhav Thackeray ंकडून स्मारकाच्या कामाची पाहणी. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अचानक बिघडली. छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात जरांगेंवर उपचार. आम्हाला बर्फावर झोपवण्याची भाषा करणारे मुख्यमंत्र्यांना भेटतायत. मंत्री उदय सामंतांची आदित्य ठाकरेंवर बोचरी टीका. धनंजय मुंडेंनी घेतली छगन भुजबळांची भेट. मुंडेंना डावलून भुजबळांना स्थान देण्याच्या रंगल्या होत्या चर्चा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, आरोपी विष्णू चाटेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. आम्हाला न्याय मिळावा, जी दुर्घटना घडली ती पुन्हा घडू नये, वैभवी संतोष देशमुख हिची भावनिक साद. जागा वाटपाच्या घोळामुळे विधानसभेत पराभव, विजय वडेट्टीवारांनी व्यक्त केली खंत. जागा वाटपाच्या विलंबामुळे फटका बसल्याचा राऊतांचा दुजोरा. केस गळतीच्या आजाराचा संसर्ग वाढला, रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ. आरोग्य विभागाच्या पथकाला कारण मात्र सापडेना.